नमस्कार मंडळी, आज मी तुम्हाला दाखवणार आहे हायड्रोपोनिक मका. ह्याच्यामुळे काय होतं, आपल्या जनावरांच्या खाद्याचा खर्च वाचतो. हा बघा पहिला सेट आहे, हा मक्याचा पहिला सेट आहे. 8 दिवसाची मका आहे ही. साधारणतः 700 ग्राम मका आम्ही ह्याच्या ट्रेमध्ये टाकली होती. त्याच्यामध्ये एक 10 किलोचं खाद्य तयार होते जनावरांना. एवढासं हे ह्यात खाण्यासाठी खूप उपयुक्त घटक आहे जनावरांसाठी. अक्षरशः जनावरांचे डॉक्टरसुद्धा म्हणाले की तुम्ही चंदी कमी करू शकता, हे घालताय तर. सगळी मका आहे, कवळी कवळी मका आहे, ह्याच्यात मातीचं प्रमाण काहीच नाही बघा. हे आम्ही शेरडांना, जनावरांना आणि दूध देणारी जनावरं आहेत त्यांना घालतोय. असे 3 ट्रे निघतात. 24चा बंच आहे आमचा. आज हे 3 ट्रे निघणार आहे. हे आता आम्ही काढून ठेवणार आहे जनावरांना घालायसाठी. हे बघा, एक 10 किलो, एक 700 ग्राम मका एका ट्रेमध्ये बसते. 30 किलो चारा, एक 2 किलो मक्यापासून 30 किलो चारा बनतो. हे बघा, नुसतं पाण्याचं सेटिंग केलं याच्यामध्ये, बनवून घेतलं आम्ही हा सेटअप. हायड्रोपोनिक मका म्हणून आहे. हा मक्याचा दुसरा दिवस आहे, हा तिसरा दिवस आहे, हा चौथा दिवस आहे मक्याचा. असाच वरती पाचवा आणि हा सहावा. आणि खाली बघा असे मोड आलेले मका आहे खालचा, तो सातवा दिवस आहे आणि हा काल आठवा दिवस आहे. आता जिथं रिकामी झाली जागा तिथं आता नवीन ट्रे भरून ठेवायचा आहे. त्यासाठी काय करावं लागतं बघा, ही मका आहे ना, एक 2-2.5 किलो मका आम्ही घेतोय. अशी भिजवून ठेवायची 24 तास. 24 तास मका भिजवून ठेवायची. नंतर ती स्वच्छ धुवायची आणि अशी ह्याच्यामध्ये पोत्यामध्ये बांधून ठेवायची. ह्याला मोड येतात. हे मोड आलेले ट्रे, हे मका आहे ना, ती आपण ह्या ट्रेमध्ये भरायची. ह्या अशा ट्रेमध्ये भरून ठेवायची. अशी ट्रेमध्ये ओतून घ्यायची मका, मोड आलेली पोत्यातली मका ट्रे टपात ओतून घ्यायची आणि त्याला धुवायला लागतं, स्वच्छ धुवून घ्यायची.
हे बघा, मोड आलेले आहेत मक्याला. हे 8 दिवसात पूर्ण असं भरून जातं गवताने. ट्रे धुवून घ्यायचे प्रत्येक वेळेस, म्हणजे कसं त्याच्यामध्ये घाण साठलेली असते ती सगळी निघून जाते. चिकट चिकट थोडंसं साठलेलं असतं, ते ट्रे धुवून घ्यायचे आणि नंतरच मग याच्यामध्ये मका भरायची. ह्या ट्रेमध्ये टाकून घ्यायची. एका ट्रेमध्ये 700 ग्राम 700 ग्राम अशा अंदाजाने टाकायचे. असे 3 ट्रे बनवायचे. असा सेटअप आम्ही बनवूनच घेतलाय. एक 14,000 खर्च आला आम्हाला. ड्रमामध्ये एक मोटर बसवली, बघू शकता तुम्ही. एक ड्रम भरून ठेवायचा, त्याच्यामध्ये पाणी ठेवायचं, वर मोटर बसवली. ते पाणी एक तासाला 20 सेकंदच पाणी पडतं, जास्त पण पाण्याची गरज लागत नाही ह्याला. आम्ही हे दिवसभरच चालू ठेवतो. सकाळी 6ला चालू केलं की संध्याकाळी 6 वाजता बंद करतो हे पाणी. म्हणजे तासाला 20 सेकंद पाणी पडतं ह्याच्यातून, जास्त पाणी पण लागत नाही. पाण्याचं प्रमाण पण ह्याच्यात जास्त नाही, भरपूर पाणी. टिबकची कुठलं काढले हे आता अशी मका भरून घेतली याच्यामध्ये. आता बघा इथं खाचे आहेत, हे खाचे आहेत ट्रेला असे. हे ट्रेचे खाचे खालच्या साईडला करायचे, अशाच बेसने ठेवायचे. जिथं रिकामी होईल जागा तिथे हे ट्रे बसवायचे. आता उद्या हा ट्रे बॅच काढणार आम्ही, मग इथं नवीन सेट बसणार. हे खाचे आहेत ना, हे त्या साईडलाच झाले पाहिजे, म्हणजे पाणी वरून गळून जातं त्या साईडला, कारण ह्याचं पाणी पडायची एक प्रक्रिया आहे. असा पहिला दुसरा तिसरा असं हे 8 दिवसांनी आता मका खायला येणार. आणि 3-3चा बॅच आहे.
बस बस.
हे बघा पाणी पडतंय. असं ठिबकची पाईप आहे, त्याच्यामधनं स्प्रिंकल बसवलाय, त्याच्यामध्ये मक्यातनं पाणी पडतंय मक्याला. बघू शकता, एक 20च सेकंद पाणी पडतं, त्याच्यावरती नाही पडत. हो का, पाणी पाणी कसं करतंय, हे ओंगळून खाली जातं. हो का, हे मग खूप फायदेशीर आहे जनावरांना तर खायला घातलं. आम्ही शेळ्यांना घालतो, कोंबड्यांना घालतो, शेरडांना घालतो. आता ही भिजवलेली मका आहे ना, 24 तास भिजवली ही. आता ही पोत्यात पॅक करून ठेवायची, म्हणजे ह्याला मोड येतात. अशी सोपी प्रक्रिया आहे. तुम्ही पण हा सेटअप बसवा, खूप छान आणि उपयोगी आहे. जनावरांना खायला खूप चांगलं आहे हे आणि पोषक पण आहे. अशी मका खाण्यापेक्षा असे, आणि जास्त खर्च नाही. 20 रुपये किलो मका आहे, तर 2.5 किलो मक्याचे 50 रुपये ते 50 रुपये 10 किलो खाद्य तयार होत आहे. असं वाडं घ्यायला खूप महाग आहे, म्हणून आम्ही हा सेटअप बसवला आहे. हे बघा, आता आम्ही जनावरांना हे घालतोय मक्याचं. जनावरं पटापट खातात. ही दुधाची म्हैस आहे, त्यामुळे हिला आम्ही जास्त घालतो. चंदी पण घालावी लागत नाही जास्त, डॉक्टर स्वतः म्हणाले.